नमस्कार मित्रांनो, माऊली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा बिचारा आपला अर्जुन घरामध्ये असतो आणि अश्विन आता ह्या अर्जुनशी खूप वाद घालत असतो आणि तो बोलतो की अरे मला एक म्हणायचं, माझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेलं नाही तुझ्यासारखं, तुझी बायको माझ्या बायकोला काही बोलायचं कारण नाहीच आहे असं पण आता हा अश्विन जो आहे तो जेव्हा अर्जुनला बोलत असतो तेव्हा मात्र पूर्णाजीला खूप टेन्शन येतं. पूर्णाजी बोलते की अरे असे भावाभावांचे वाद मला बघायला मिळतील असं कधी चुकूनही वाटलं नव्हतं. तर सायली हात जोडते. सायली बोलते की शेवटी सुभेदारांचं हे घर आहे आणि त्याचं ते जे झाकण्यात गेलेलं आहे ते मी आता सर्वांसमोर आणणार आहे, परंतु तुमच्या मनामध्ये जे काही माझ्याबद्दल प्रेम आहे ते किती काळ लपून राहणार आहे पूर्णाजी, असं सायली जेव्हा पूर्णाजीला विचारते तेव्हा लगेच प्रिया बोलते की वा वा, काय सायली काय ॲक्टिंग करते, स्वतः ठिणगी टाकते आणि पुन्हा आग विझवण्यासाठी स्वतःच पुढे पुढे करायचं, खूप जमतं गं तुला छान ॲक्टिंग, असं पण प्रिया ही या आपल्या सायलीला बोलत असते. त्यावर आता सायली बोलते की प्रिया अगं तुला सुभेदारांच्या घरामध्ये जो काही सुनेचा मान मिळतो खरोखर तू एक भाग्यवान आहे, मला तुला दुखवायचं नव्हतं प्रिया, अगं ह्या घरच्या धाकट्या सुनेचा मान शेवटी तुझा आहे असं पण सायली आता ह्या प्रियाला बोलते. तर प्रिया लगेच बोलते की हे बघ, मला जी व्हायची ती जखम झालेली आहे, आता ही मलमपट्टी करून काय उपयोग, असं पण इकडे प्रिया सायलीला बोलते. त्यावर सायली आता पूर्णाजी आणि कल्पनाला बोलते की हे बघा झालं ते झालं, परंतु मी तुमच्या सर्वांच्या वतीने मी माफी मागते आणि हे जे काही आपल्या घरामध्ये वाद आहेत ते आपल्या घरामध्ये भांड्यांचे जे आवाज होतात ना त्यासारखंच समजायचं झाले म्हणून, असं पण इकडे ही सायली जेव्हा कल्पनाला बोलते त्यावर कल्पना बोलते की तुझं हे गोड बोलणं जे आहे ना ते मला नको आहे, त्याने माझं मन खूप कडू होतं, समजलंस का, असं पण इकडे ही कल्पना आता ह्या सायलीला बिचाऱ्या बोलत असते. तर सायली आता लगेच तेथून जाते. इकडे अर्जुन आपल्या आईकडे बघत राहतो. सायली किचनमध्ये जाते आणि सायली ही किचनमध्ये जाऊन आता ह्या कल्पनासाठी आजच्या दिवशी जो काही पेडव्यांचा गोडवा आहे त्याबरोबर आपण कडुनिंबाचा गोडवासुद्धा स्वीकारत असतो, कारण कडुनिंबाने आपलं आरोग्य चांगलं राहत असतं. असाच थोडा गोडवा जपत कडवटपणा सांभाळत आपण पुढे जाऊयात असं पण इकडे सायली ही या कल्पनाला सांगत असते. तेव्हा मात्र कल्पना ही या सायलीकडे बघत राहते. अर्जुनला सुद्धा खूप आनंद होतो. आता प्रिया लगेच बोलते की जमतं फक्त हिलाच. तर सायली पुन्हा बोलते की गोडवा जर जास्त झाला तर डायबेटीस नक्कीच होऊ शकते, त्यामुळे थोडा कडवटपणा पण आयुष्यामध्ये असायला हवा, असं पण सायली ही कल्पनाला या प्रियासमोर बोलते. दुसरीकडे अर्जुन व सायली रूममध्ये येतात.
तर इकडे सायली ह्या अर्जुनला रूममध्ये आल्यानंतर बोलते की अहो तुम्हाला काय होतं एवढं बडबड करायला, कशाला तुम्ही त्या दागिन्यांवरून बोलले? तर इकडे अर्जुन लगेच बोलतो की हे बघा, मला दागिन्यांवरून तुम्हाला बोलायचं नव्हतं, मला फक्त आपल्या घरामध्ये जो काही मान आहे तो तुम्हाला मिळायला हवा एवढंच मला तुम्हाला सांगायला होतं. त्यावेळेस आता अर्जुन लगेच बोलतो की सणाच्या दिवशी त्यांनी सर्वांनी त्या प्रियाचं कौतुक केलं आणि तुमचं कौतुक का नाही केलं, मग मला वाईट नाही वाटणार का, असं अर्जुन या सायलीला सांगतो. त्यानंतर आता ही सायली बोलते की अहो असे वकिलासारखे विचार घरात नका करत जाऊ. त्यावेळेस आता अर्जुन लगेच बोलतो की अहो तुम्हीच वकिलासारखं बोलता आणि मला बोलता की मी वकिलासारखं बोलतो. त्यानंतर आता सायली बोलते की शेवटी ती आपली माणसे आहेत, आपणच त्यांना समजून घ्यायला हवं. अहो घरामध्ये जर असे वाद घातले तर चोवीस तास वनवास पेटल्यासारखा वनवा भडकत राहील. थोडं सहनही करावं लागतं, थोडं सोडूनही द्यावं लागतं, थोडं धरावंही लागतं, असं पण सायली आता अगदी सुंदर शब्दामध्ये अर्जुनला समजावून सांगत असते. दुसरीकडे प्रिया जी असते ती आता घरामध्ये रडत बसतेचं नाटक करत असते. तेवढ्यात तिथे अश्विन येतो. अश्विन बघतो तर प्रिया ही रडत असते. सर्व काही या प्रियाचं नाटक सुरू असतं. आता हा अश्विन जो आहे तो दरवाजा लॉक करून घेतो आणि ह्या प्रियाजवळ येतो आणि प्रियाची समजूत काढण्याचा खूप प्रयत्न करत असतो. आता प्रियाचं काय, फक्त नाटकच सुरू असतं. आता अश्विन या प्रियाजवळ जातो आणि प्रियाला बोलतो की प्लीज प्रिया, मला वाटलंच होतं की तू रडत बसशी असशील म्हणून. तेवढ्यामध्ये आता इकडे हा अश्विन बोलतो की अगं तन्वी, दादा आणि त्याची बायको जे बोलतात त्याचं एवढं वाईट वाटून नको घेऊ, जाऊ दे, दे सोडून, दुर्लक्ष कर. तर प्रिया बोलते की मी खूप दुर्लक्ष करायला जाते, परंतु वाद झाल्यावर मला खूप त्रास होतो. अर्जुन तो तुझ्यावर किती प्रेम करायचा, परंतु सायलीने त्याचे कान भरले आणि तुझ्यावर आवाज चढवतो, मला नाही सहन होत बरं का हे अश्विन, असं पण ही प्रिया आता अश्विनला बोलते. त्यावेळेस अश्विन बोलतो की जाऊ दे प्रिया, मी असा गप्प बसणाऱ्यांपैकी नाही आहे. त्यानंतर आता प्रिया बोलते की अहो मला दिवसभर त्यांची टोमणे सहन करावी लागतात. अश्विन अर्जुन लगेच आरडाओरडा करतो आणि ती सायली मला टोमणे मारते. तर अश्विन बोलतो की मला नेमकं समजत नाही की काय करावं, मी नसताना काय होत असेल हे नो इमॅजिक, असं पण आता अश्विन या प्रियाला बोलतो. त्यानंतर इकडे अर्जुन व सायली दोघे रूममध्ये असतात. तर अर्जुन सायलीला बोलतो की अहो थोडं शांत राहा ना, असं नका ना करू, आपण बसून बोलूयात ना. तेवढ्यामध्ये आता सायली लगेच बोलते की मी जेव्हा रागवते ना तेव्हा तुम्ही मला असंच गप्प बसण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता अर्जुन सायलीचा हात धरतो आणि तिला बेडवरती आणून बसवतो आणि लगेच बोलतो की ॲक्च्युली मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, परंतु खाली सर्वच जण होते त्यामुळे काही गोष्टी नाही सांगता आल्या मला तुम्हाला. आणि अजून एक सांगायचं, मी आणि चैतन्य तुम्ही सांगितलेल्या कॅफेमध्ये जाऊन आलो. तर सायली खुश होते. सायली बोलते की काय? तर अर्जुन बोलतो की हो, माझ्या ह्या साक्षी आणि प्रिया या दोघी आधीपासून एकमेकींना ओळखतात याचा खूप मोठा क्ल्यू मिळाला आहे असं अर्जुन या सायलीला सांगतो. तर सायली खुश होते. त्यानंतर आता तन्वी जी असते, तन्वी ह्या अश्विनला सांगते की सायली खूप आतल्या गाठीची मुलगी आहे आणि वरून सर्वांना दाखवायला जाते की खूप साधी आणि सरळ मुलगी आहे. अगोदर खोटं वागायचं आणि वर सर्वांना दाखवायचं की ती खूप खरी मुलगी आहे असं. त्यानंतर अश्विन बोलतो की अगं तन्वी, मी सुद्धा तिच्या साधेपणाच्या नाटकाला भुललो होतो. त्यावेळेस तन्वी बोलते की तिचे दाखवायचे दात वेगळे आणि हसायचे दात वेगळे. अरे मला नाही आय आवडत अशा गोष्टी. मला नाही आवडली ना एखादी गोष्ट तर मी स्पष्टपणे सर्वांना सांगते, परंतु मनात नाही ठेवत. त्यावर आता अश्विन बोलतो की हे बघ तन्वी, हे बघ तन्वी, त्यांनी दोघांनी तुझ्या विरोधामध्ये किती जरी प्लान केले ना तरी मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे नवरा म्हणून उभा आहे. तुझ्या नवरा म्हणून मी तुला साथ देणार आहे. त्यांच्या दोघांच्या किती जरी विरोधात जावं लागलं ना तरी मी कुणाचाच विचार नाही करणार तन्वी. असं नाटकं आता हा अश्विन या तन्वीला जेव्हा बोलत असतो तेव्हा मात्र तन्वी लगेच बोलते की अश्विन, तू जर नसता तर माझं काय झालं असतं रे. असं ही नाटकी तन्वी आता ह्या अश्विनला घट्ट मिठी मारते आणि आता पुन्हा ह्या अश्विनच्या भावनांशी खेळू लागते. आता तन्वी लगेच आपल्या मनाशी बोलते की आता तर हा परफेक्ट हजबंडच झालाय. आता यामध्ये आणि अर्जुनमध्ये कायमची फूट मला पाडता येणार आहे असं ही तन्वी आता आपल्या मनाशी बोलते आणि ह्या अश्विनला घट्ट मिठी मारते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा अर्जुन जो असतो तो आपल्या मोबाईलमध्ये जो काही क्ल्यू असतो, व्हिडिओ असतो, तो सर्व या आपल्या सायलीला दाखवतो. कारण आता साक्षी आणि प्रिया ह्या दोघी ह्या स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत असतात. तर सायली आता तो व्हिडिओ बघते आणि ह्या अर्जुनला बोलते की बघा ना, ह्या व्हिडिओमध्ये तर त्या स्पष्ट दिसतात. तर अर्जुन बोलतो की हो, एकमेकींना पैसे दिले त्यांनी त्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर आता सायली खुश होते. सायली बोलते की गुढी पाडव्याच्या दिवशी खूप छान गोड गुड न्यूज मिळाली. आता प्रिया ही साक्षीला वाचवण्यासाठी कोर्टामध्ये खोटं बोलली हे आपल्याला सिद्ध वान वाटण्यासाठी खूप मोठा एक क्ल्यू आपल्या हातात आलेला आहे. त्यावेळेस आता अर्जुन बोलतो की आपल्याला हा हातामध्ये खूप मोठा एक क्ल्यू जो मिळालेला आहे हा कोर्टात दाखवण्यासाठी अगदी योग्य नाही आहे. आता ही वेगळ्याच कामासाठी त्या साक्षी आणि प्रिया एकमेकींना पैसे देतात हे असं पण कोर्टामध्ये सांगू शकतात. तर तिकडे सायली बोलते की आम्ही जेव्हा जीव तोडून आश्रम वाचवण्यासाठी प्रयत्न करत होतो तेव्हा मात्र मध्ये एवढी हिंमत नव्हती आणि आता तर काय, त्यामागे किल्लेदार आणि सुभेदार ही नावं जरी लागली तरी पण ही काय मुलगी करेल ना याचा विचारसुद्धा मी करू शकत नाही आहे, असं पण सायली ही अर्जुनला सांगते. अर्जुन बोलतो की आपल्याला आता खूप सावध राहावं लागणार आहे. त्यानंतर आता सायलीसुद्धा बोलते की हो, आपल्याला खूप सावध राहावं लागणार आहे. दुसरीकडे आता सायली ही कपड्यांच्या घड्या घालत असते. तेवढ्यामध्ये अर्जुन बोलतो की अहो प्लीज मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर इकडे सायली बोलते की अहो सकाळच्या वेळी खूप घाई असते ह्या बायकांना, परंतु पुरुषांना ते कळतच नाही. तर आता इकडे अर्जुन बोलतो की अहो दोन तीन मिनटे तर थांबा ना. तर सायली काही थांबायला तयार नसते. सायली बोलते की नाही नाही, असं नाही थांबता येणार, मला खूप कामे आहेत. अर्जुन बोलतो की अहो असं काय करताय. इकडे अर्जुन आपल्या मनाशी बोलतो की बरोबर आहे सायलीचं, त्यांना इथे आटोपून खाली जाऊन स्वयंपाक करायचा आहे, मी तरी कशी यांना त्रास देतोय. त्यावर आता अर्जुन सायलीला विचारतो की आज काय भाजी बनवणार आहे मग? तर सायली बोलते की आज लाल माठांची भाजी बनवणार आहे आणि अश्विन भाऊजींना मठ्ठा आवडतो, मग मी मठ्ठा पण बनवणार आहे, असं पण सायली आता ह्या अर्जुनला सांगते. त्यावेळेस इकडे अर्जुन लगेच बोलतो की तुम्हाला सर्व माहीत हो कुणाला काय आवडतं आणि काय नाही. तेव्हा मात्र सायली बोलते की अहो घरातील सर्वांच्या आवडीनिवडी जर लक्षात घेतल्या ना आपलं स्वतःचं पोट भरतं, त्यांचा जर आपण आत्मा तृप्त केला तर. त्यानंतर आता सायली लगेच बोलते की जाऊ द्या. अर्जुनने सर्व काही इस्त्रीचे कपडे एकत्र केलेले असतात. त्यानंतर आता सायली बोलते की तुम्ही काय करून ठेवलं हे, हे बिन इस्त्रीचे कपडे होते आणि इस्त्रीचे कपडे होते, तुम्ही सर्व एकत्र करून टाकले, असं पण सायली आता ह्या आपल्या अर्जुनला सांगत असते. तर अर्जुन पूर्ण त्या साडीची घडी मोडून टाकतो. सायली बोलते की काय करून ठेवलं तुम्ही, तर साडीची घडी पूर्णपणे मोडून टाकली, असं पण सायली आता ह्या अर्जुनला बोलते. अर्जुन ती साडी आपल्या हातात घेतो आणि साडीची घडी घालू लागतो. सायली तर डोक्यालाच हात लावते. त्यानंतर सर्व काही आता अर्जुनला घडी पण घालता येत नसतं आणि अर्जुन आता हसत हसत त्या सायलीच्या साडीची घडी घालत असतो आणि ही सर्व सायली आता बघत असते. ची घडी कशी घालायची हे ह्या अर्जुनला माहीतच नसतं. अर्जुन लगेच बोलतो की नेमकं ही बॉर्डर कुठे घ्यायची आणि कुठे नाही, दुसरी बॉर्डर कुठे घ्यायची तेच मला समजेना. आणि आता अर्जुनने तर चक्क त्या सायलीची साडी जी असते ती अंगावर घातलेली असते आणि आता सायली हे सर्व बघून खूपच हसत असते. सायलीला हसूच आवरत नसतं. अर्जुन बघतो तर तो साडीचा पदर जो आहे तो आता अर्जुनने आपल्या अंगावरती घेतलेला असतो. आता सायलीला खूप हसू येत असतं. आता ही जी काही तन्वी आहे ती महिपतला कॉल करते आणि महिपत लगेच आता ह्या तन्वीला बोलतो की काय गं, लग्नाला वेळ दिला मग काय तुझ्या ब-, पोराच्या बारशाला पण वेळ द्यायचा का? तू आता सुभेदारांची सून झालेली आहे, माझ्या बंदुकीची जी गोळी आहे ती कुणाला लागेल, अजिबात मला कॉल करायचा नाही, असं पण महिपत आता ह्या तन्वीला जेव्हा बोलतो तर तन्वी खूप टेन्शनमध्ये येते. तर तन्वी बोलते की तुम्ही मला धमकी देऊ नका, मी काय करायचं ते करते आता, असं पण तन्वी या महिपतला बोलते. तन्वी बोलते की मी जाते आणि काय करायचं ते करते, परंतु तुम्ही मला प्लीज धमकी देऊ नका, असं पण तन्वी या महिपतला बोलते. नंतर आता महिपत बोलतो की इथे तुझा बाप बसलाय, जे करायचं तेच मी करणार आहे, असं पण महिपत या तन्वीला बोलतो आणि फोन ठेवतो. त्यानंतर इकडे तन्वी आता खूप टेन्शनमध्ये येते. मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ठरलं तर मग ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.